मला अपेक्षा आहे आपल्याकडे, मला वाटते परिमंडळ दोनमध्ये मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा जवळपास तीनशे त्र्याऐंशी सार्वजनिक गणेश मंडळ आपल्याकडे आहेत टोटल दहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. तर सर्व सार्वजनिक गणेश मंडळ नियमाप्रमाणे जे काही परवानग्या घ्याव्या लागतात त्या आपण वेळेत घ्याल घेत असाल. आपण जेव्हा आपलं मंडळाचा मंडप टाकता तेव्हा काही काळजी घ्या, त्या मंडपाच्या साईजमुळे वाहतुकीला अडथळा होणार नाही याची कृपया दक्षता घ्या. तर माझी सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना विनंती आहे की त्यांनी किमान या दहा अकरा दिवसापुरतं का होईना मंडपामध्ये सी सी टी व्हीची व्यवस्था करावी. जर आपल्या गणेश मंडळाला भाविकांची गर्दी होत असेल मूर्ती दर्शनासाठी, आरतीसाठी, मग ऑब्व्हियसली त्यात महिला पण येणार, मुली पण येणार, तर तेव्हा त्यांच्यासोबत काही गैरप्रकार होऊ नये याची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आम्ही आमची गस्त ठेवू, आम्ही भेटी देऊ, तुम्ही जेव्हा जेव्हा बोलवाल तेव्हा पोलीस येतीलच. पण इतर वेळी आपल्या मंडळाच्या ठिकाणी जे कोणी येतं भाविक त्याचं नियमन करण्याची जबाबदारी आपण घ्या, त्यासाठी स्वयंसेवक नेमा. आणि गणेश मंडपाच्या परिसरात जुगार, मद्यपान याबद्दल दोन तीन वक्ते बोलले. स्वाभाविक आहे, म्हणजे बाप्पाला आपण घेऊन येतो आणि त्याची भक्ती करतो दहा अकरा दिवस, असं अपेक्षित आहे सगळं पावित्र्यमय मंगलमय वातावरणात व्हावं, जेणेकरून बाप्पाचे आपल्याला आशीर्वाद मिळतील. सरते शेवटी आपला गणेश उत्सव उत्साहात साजरा करताना दुसऱ्यांना त्रास होऊ नये हे बघा. म्हणजे स्वाभाविक आहे, ध्वनी प्रदूषणाच्या विरोधातले जे नियम आहेत ते आपण पाळणं अपेक्षित आहे. डीजेला बंदी आहे, आम्ही सुद्धा आमच्या वतीनं ती अंमलबजावणी करू. वेळेत जर आपण बंद केलं, आमच्या विनंतीला मान देऊन बंद केलं, तर मग पुढचा गुन्हा आणि वगैरे कारवाई करण्याची आम्हाला गरजच राहत नाही. तर आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही एवढं बघा. विसर्जनाच्या वेळी सुद्धा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. माझी सर्व जजेसला विनंती आहे, आपण मागच्या वेळी जे निवडीसाठी परिश्रम घेतले त्याबद्दल आपला मी आभारी आहे. यावर्षी सुद्धा आपण त्याच पद्धतीनं करायचं आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय विघ्नहर्ता पुरस्कार वितरण समारंभ थाटात संपन्न. गणेशोत्सव सर्वांनी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करावा. परिमंडळ दोन पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते. आगामी काळात येणारा गणेशोत्सव हा सर्वांनी मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा करावा, परंतु हा सण साजरा करीत असताना शासनाने आखून दिलेल्या अटी व शर्तींचे पालन करावे असे आवाहन आज नवीन पनवेल आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयोजित नवी मुंबई पोलीस आयुक्तालय विघ्नहर्ता पुरस्कार वितरण समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी केले.
या कार्यक्रमाला परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत आदींसह इतर पोलीस अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे परिमंडळ दोन हद्दीतील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट सार्वजनिक गणेश मंडळ विघ्नहर्ता पुरस्कार वितरण प्रसंगी उत्कृष्ट गणेश मूर्ती म्हणून प्रथम क्रमांक कळंबोली येथील एकता सामाजिक सेवा संस्था रोडपालीचा राजा, खांदा वसाहत येथील ओंकार मित्र मंडळ रायगडचा राजा याला द्वितीय क्रमांक, उत्कृष्ट पद्धतीने राबवलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल खांदा वसाहत येथील हरिओम सामाजिक मित्र मंडळ यास प्रथम क्रमांक, तर खारघर येथील खारघर नगर रहिवासी सेवा संघ यांना द्वितीय क्रमांक, शिस्तबद्ध गणेश विसर्जन मिरवणूक म्हणून तळोजा येथील जय दुर्गा क्रीडा व ग्रामविकास तरुण मंडळास प्रथम क्रमांक, तर पनवेल शहरातील अभिनव युवक मित्र मंडळ यांना द्वितीय क्रमांक, उत्कृष्ट देखावा म्हणून कळंबोली येथील भीमा कॉम्प्लेक्स सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना प्रथम क्रमांक, तर कळंबोली येथील राजे शिवाजीनगर रहिवाशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कळंबोली यांना द्वितीय क्रमांक. त्याचप्रमाणे सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ कामोठे वसाहतीमधील श्री गणेश मित्र मंडळाला प्रथम क्रमांक, तर खारघर येथील खारघरचा राजा सेक्टर बारा यांना द्वितीय क्रमांक मिळाला आहे. यावेळी अनेक मंडळांच्या सदस्यांनी गणेशोत्सवाच्या काळात होणाऱ्या अडीअडचणी व सूचना येथे मांडल्या. त्या सूचनांचे निराकरण मान्यवरांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस उपायुक्त अशोक राजपूत यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदिका शुभांगी पाटील यांनी केले. यावेळी परीक्षक मंडळाचा विशेष सत्कार मान्य.
फुलांच्या पाकळ्या उधळूया, त्याच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती येते. आम्ही आता जे निर्माल्य होतं ते प्रत्येक मंडळाकडून आपण निर्माल्य स्वतंत्रपणे संकलन करतोय. आज आमच्याकडे एक एजन्सी आली होती, त्यानुसार त्या निर्माल्यापासून आपण धूपकांडी बनवणार आहोत, जेणेकरून देवाला अर्पण केलेली गोष्ट पुन्हा देवालाच पर्यंत त्यामध्ये पोहोचेल. याच्यामध्ये पर्यावरणपूरकतेच्या अनुषंगाने देखील ह्या पुरस्कारामध्ये विचार केला जावा. जे गणेशोत्सव मंडळ त्याच्यामध्ये शाडू मातीच्या गणपतीचा अवलंब करेल त्याला जास्त मार्क्सची सिस्टीम ठेवण्यात यावी, अशी मी आपल्याला विनंती करतो. या देखील पुढे म्हणजे पुढच्या वर्षी विघ्नहर्ता पुरस्काराचे आपण जेव्हा स्वागत या ठिकाणी वितरणासाठी या ठिकाणी आपण उपस्थित राहू, त्यावेळेस आपल्यातल्या सगळ्यात जास्तीत जास्त मंडळांनी या ठिकाणी आपण पुरस्काराला यावं ही मनोमन इच्छा आहे. धन्यवाद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.